नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. गटारीचे दिवस इले आणि दुर्वांक आणि सोनम मम्मी चिकन फ्राईड राईस बनव, चिकन फ्राईड राईस बनव. हॉटेलात गेल्यावर खाऊ खूप गर्दी होती, त्यामुळे काय केलंय म्हटलं आपण घरी आणूया आणि घरी करूया. घरच्या घरी खाल्लेला खूप चांगला, आपल्या पोटाखाली आणि आपल्या नजरेखाली असता. मस्त सुटसुटीत असं आपलं चिकन फ्राईड राईस तयार आहे. शेजवानच्या चटणी सोबत खावा, नाही खाला असंच पण भारी लागता. एकदा केलास की परत परत बनवून खावची इच्छा होतली. बघा घरच्या घरी झालं की नाही चिकन फ्राईड राईस. तर मी आज म्हटलंय बनवूचाच हा, तर तुमच्या बरोबर पण शेअर करते. खूप सारं साहित्य लागतं आणि खूप जास्त बडबड न करता आपण जाऊया Parab Kitchen मध्ये. हे आपण बासमती तांदूळ घेतलं पाव किलोच्या आसपास हा, पूर्ण वाटीभर. त्याच्यात थोडा म्हणजे मी चिकन घेतलंय. आता ह्या चिकन जास्तीचा बोनलेस पूर्ण घेतलं, ह्याच्यात एकही हाड नसा. हे दोन गोष्टी, चिकन फ्राईड राईसला बासमती तांदूळच घेवा आणि चिकन बोनलेस. आणि ह्या सगळा बाकीचं साहित्य soya sauce, vinegar, chilli sauce, कोथिंबीर, टोमॅटो, कांदो, कोबी, गाजर, शिमला मिरची आणि कांद्याची पात, काळा मिरी पावडर, लसूण बारीक चिरलेला, आला किसून आणि लिंबू. फ्राईड राईस करूचा म्हटल्यावर सगळ्यात पहिलं इलो बासमती तांदूळ. आता ह्यो बासमती तांदूळ ना, ह्याच्या जागी तुम्ही खायचोही घेवा, पण बासमती तांदूळ फ्राईड राईसला सगळा मोकळं मोकळं व्यवस्थित होता, म्हणून मी पण बासमती घेतले. जवळजवळ पाव किलोच्या आसपास हा. एका पहिला धुवूया 3-4 पाण्यातून आणि भिजत न ठेवता आपण एक काम करूया. चला आता ह्यो जास्त पण तांदूळ आहे ना ह्यो बासमती, हातान जास्त कुस्करायचो नाही, असं असं फक्त ढवळायचो एकदा दोनदा आणि पाणी आणि तोंड द्यायचं. चला आपलं आता हे तांदूळ स्वच्छ धुवून झालेलो हा. कढई घेतले, त्याच्यात घेतले पाणी, आपल्या त्याच्यात तांदूळ शिजत घालूचो हा. आता ह्या पाण्यात चांगली दणदणीत उकळी येऊ दे. चला आता आपण पाण्यात आहे ना उकळी येऊक सुरुवात झाली आहे. आता त्याच्यात घालूया आपण एकदम थोडा मीठ टाकतोय, लिंबू टाकलाय. हे बघा पाण्यात आता लिंबू आणि मीठ मी ढवळून घेतलंय. लिंबू नाही टाकलास तरी चालत, पण भात एक सुटसुटीत होता आणि एक लिंबूची एक टेस्ट पण भातात छान येते. आता ह्यो जो धुतलेलो तांदूळ हा तो मी घालून घेते ह्याच्यात.
आता गॅस मोठी करते आणि ह्यो असं शिजवून घ्यायचो आणि ह्याच्यावर काय फेस वगैरे येलो तर तो काढायचो. जसं आपण नॉर्मल घरात भात बनवतो तसंच शिजवून घ्यायचो ह्यो तांदूळ. तांदूळ वळले, जरा पाणी थंड झाला, तांदूळ वळल्याबरोबर कड आपलं शांत झालो तर मी झाकण ठेवते, पटकन कड येऊ दे. तोपर्यंत आपण काय करूया, आपल्या चिकनला सोया सॉस वगैरे सगळा लावून घेऊया. शेजवान फ्राईड राईस मध्ये आपण बारीकच पीस करायचे, म्हणजे आपल्या दाताखाली येऊ कयो भाताच्या साईज एवढं असो, जर असो असो चौकोन असताना तो. आता आपण घेऊया सोया सॉस, छोटो चमचा म्हणून मी पूर्ण 1 चमचा मोठो असत तर भरून घ्यायचो. ह्या विनेगर हा आपण 1 चमचा घालतोय. त्याच्यानंतर आपली रेड चिली सॉस आहे हो, मगाशी कोथिंबीर पडली त्याच्यात कापते वेळी. आता ह्याका पण चव येऊ होईना म्हणून ह्याच्यात पण थोडासा मीठ आणि ही काळी मिरी पूड चिमटीने घालते. हे बघा 2 चिमूटभर. आता ह्या सगळा ढवळून घेऊया. आता चिकनला मी तिकडे मॅरिनेट करून ठेवलंय. आता आपण हे तांदळावर 1 चमचा मारून घेऊया आणि ह्याच्यावर जो फेस येता ना तो आपण कडेकडे काढून घेऊया. ह्यो बघा, आता ह्यो फेस आहे ना ह्यो असं काढून घेऊया. आता भात शिजाक ना बरोबर 8 मिनिटं लागतली, म्हणजे 80% आपण ह्यो भात हय शिजून घेऊया. त्याच्यानंतर काय तो 20% आपण नंतर शिजूया. आता आपला ह्यो भात बघा पूर्णपणे शिजत येलो हा. ह्यो बघा पूर्णपणे म्हणजे नाही 80% इथे शिजलो हा. आता मी ह्या काय करतोय, गॅस बंद करतोय आणि पाणी गाळून घेतोय. आता आपण काय करूया, भात निथळता तोपर्यंत आपण ऑमलेट चिकन हे फ्राय करून घेऊया. आता ह्या पॅन घेतलंय मी, त्याच्यात घालते थोडासा तेल. चांगला आता फेटून घेते मी अंडा. 2 अंडी घेतलंय मी एवढ्या भाताक व्हाया. आता ह्या मी घालून घेतलंय. गॅस थोडी केलंय मोठी, हे बघा पोळ्यासारख्याच घातलंय. आता ह्याच्यावर मी थोडासा मीठ भुरभुरतोय की त्या एका पण थोडी चव लागत होई. आपण मीठ टाकतो तर लक्षात ठेवायचा. काळा मिरी पूड. आता ह्या ऑमलेटच्या प्रकारात काय म्हणतात तर तुम्ही मागे कमेंटमध्ये सांगा खाली. आता ह्या मी ढवळून घेते, असा मॅश करत करत ढवळायचा. आता तुमका जर वाटला की याचा आता पोळोच झालो तर काय हरकत नाही, तुम्ही त्याचे तुकडे नंतर थंड झाल्यावर त्याचे तुकडे करू शकता, कारण गरम असताना असा ढवळला की त्याचे लगेच तुकडे होतात. आणि जर पोळो झालो की तो खाली काढा आणि कापा. आता हे तुकडे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
आता त्याच कढईत मी अंडा काढल्यावर परत तेल घालून घेते. तेल तापान दे, असा सर्वत्र करून घेते. आता आपला तेल तापला. आता ह्या चिकन आता मी फ्राय करून घेते. असे बारीक पीस कापल्यात ना की चिकन आपला लगेच तेलात तळला जाता आणि शिजला पण जाता. तळून जर घेतला तर शिजला पण जाता. बघा, मोठ्या मोठ्या आचेवर मी चिकन चांगला फ्राय करून घेते, ढवळूचा सोडत नाही. आणि तर तेल आता खाली सुटत जाता बघा, चिकन तेल सोडत जाता. आता या मोठ्या गॅसवर ढवळून घेतलंय, पसरून ठेवते हे बघा असे, आणि त्याच्यावर झाकण ठेवते की ते काय असत नसत तर चिकन आपला शिजत. झाकण ठेवल्या त्या वाफेवर शिजत. तोपर्यंत आपण काय करूया, भात जरा वरचो खाली करूया, म्हणजे खाली चिकट नाही होतो. आता हे बघा, हे असं ढवळून घेऊया, म्हणजे खाली कसं एकावर एक तांदूळ जर पडलो तर तो दबलो जाता आणि खळखळीत पण होत नाही आणि चिकट होता. असं ढवळून घ्यायचं. बघा मी लिंबू पिळले त्यामुळे भात बघा किती खळखळीत आणि सुटसुटीत झालो हा. चला आता आपण झाकण उघडूया आणि 2 मिनिटाभर झालेली आहेत, आपण चिकन शिजला काय बघूया. हे बघा झाकण काढून ठेवले, मस्त शिजला असा कळताय. बघा चमचो घातल्या घातल्या पिसाचे 2 तुकडे झाले, म्हणजे शिजला. आता ह्या सुद्धा आपण काढून घेऊया. एकदा ढवळतंय, दुसऱ्या डिश मध्ये काढून घेते. ह्या बघा ह्या काढून घेतले. गॅस आपली चालूच आहे. आता त्या तेलात थोडासा तेल टाकूया, एकदम थोडासा तेल. तेल बघा चिकननी काय घेतल्या नाही, सोडल्यान आणि रंगही सोडल्यान, मस्त हिरवा रंग. आता तेल आपला तापला, चिकनचे पीसत म्हणून ह्या तेल उडता. आता घालूया लसूण चिरलेली बारीक, त्याच्यानंतर किसलेला आला पाव चमचा आणि 2 हिरवे मिरचे. हिरवे मिरचे लहान मुलं खात असतील तर जरा मोठेच चिरा, म्हणजे काढूक गावतात. आता घेऊया ढवळून. लसणीने कलर चेंज केला ना. आता एक मोठं कांदो घेतलेला आहे चिरून, असं उभो पातळ. तुमका बारीक चिरूचो किंवा असे मोठे मोठे पीस करूचे आहेत आपल्या चिकनचे तसे चौकोनी तसे केलास तरी चाला, पण उभं बारीक आमचा. कांदो परतून घेते मी मिनिट भरासाठी. गॅस आपली मोठीच ठेवायची. आता त्या कांद्याक मी बाजूक केलाय. आता आपली भाजीची पाळी इली, आता भाजी घालूया. चायनीज म्हटलं की कोबी इलोच, तो ह्यो कोबी, त्याच्यानंतर टमाटर, हे आपलं गाजर, शिमला मिरची. आता ह्या घेऊया ढवळून. भारी गमता की नाही. कांद्याक बाजूकच ठेवलंय आणि बाकीच्याच गोष्टी मी ढवळून घेत आहे. आता त्या भाज्यांबरोबर मी कांदो पण मिक्स केलाय. चायनीजच्या गाडीवर, ढाब्यावर किंवा असं तुम्ही मोठ्या मोठ्या चायनीज चेन्स काय हॉटेल्स असतात तिथे त्यांची हँडलवाली कढई असते, मोठी आच असते आणि त्याच्यामध्ये ती लोक अशा भाज्या अशा परतत असतात. आता हे पॅन आहे ना खूप जड आहे, त्यामुळे मलाही जमत नाहीये. तुम्ही नॉनस्टिकचं पॅन घ्या आणि असं उडवत जा, त्यांनी होईल. आणि आच ही मोठीच ठेवायची आणि ठसका हा लागणारच, त्याशिवाय कळत नाही चायनीज. बारीक 1 चमचा व्हिनेगर घातलं मी. त्याच्यानंतर आपला उरलेला सोया सॉस, हा बघा, हा पण 1 चमचा आहे कारण हा मी छोटा घेतलाय. आणि उरलेली ही रेड चिली सॉस, थोडेसे पातीचा कांदा, पातीचा कांदा शेवटाला घालायचा, तो शिजला जातो पटकन. आता हे ढवळून घेऊया. आच मोठीच ठेवायची आहे ह्याला. माझी गॅस थोडी खाली असल्यामुळे दिसत नाही तुम्हाला आज, पण मी सांगते आता कॅमेरा थोडासा खाली न्या, बघा आज किती मोठी आहे ती. 50% शिजले आहेत, म्हणजे त्याचा क्रंचीनेसपणा राहायला पाहिजे, एकदमच मॅश नाही करायचा त्या. म्हणून आता हे भाजे शिजले, आता मी पॅन बाजूक करते की त्या कढईत घालते, भाताची क्वांटिटी जास्त आणि एवढे सगळे भाजे, चिकन आणि आपला आमलेट येऊ पया ना म्हणून. आता अगदीच नको म्हणून मी थोडासा तेल घालते, म्हणजे पोह्याचे एकच चमचा, आणि तो सगळा असा या कढईभर पसरून घेते या बघा, कारण जेवढा तेल व्हाया या रेसिपीत मी घालून झालेला हा. चला आता हे भाजी आहेत ना मी परत ह्याच्यात घालून घेते. त्याच्यानंतर आपला ह्या फ्राय चिकन आणि ह्या आपले आमलेटचे तुकडे मी भाजी पसरट भांड्यात फ्राय करून घेतले. आता ह्याच्यात घालूया, आपली रेसिपी जवळजवळ होत येईल या, भात घालूया आणि ढवळून घेऊया. आता आपण भात वैरूया ह्याच्यावर. मी सगळं घालून घेत नाही कारण ह्याच्यात मावात तेवढंच मी घालते. बासमती तांदूळ एकदम जुनं होतो त्यामुळे खूप फुलला तो, नाहीतर बासमती जास्त असं फुलत नाही, तेवढ्याच तेवढंच होता, पण माका ह्यो एकदम जुनं गावलो. आता तुमच्याबरोबर बोलता बोलता मी ह्या सगळ्या ढवळून घेते. हलक्या हातान ढवळायचा, जास्त ढवळायचा नाही, नाहीतर तांदळाचे आपल्या तुकडे पडतील.
आता आपली रेसिपी झाली आहे. आता ह्याच्यात काय करूचा, आपल्या मीठ वगैरे काही घालूचं नाही, उरलेले हत सॉस वगैरे तर मी सगळा घालून घेते ह्याच्यात. आता घालते पातीचो कांदो भरपूर सारो. ह्यो शेवटाकच घालूचो असता कांदो, कारण ह्यो शिजता पटकन. आणि मी ढवळून घेते. आता आपला भात तयार आहे. आता शेवटला गार्निशिंग कोथिंबीरीने किंवा पातीची कांद्याने गार्निशिंग करायची आणि भात खायला बसायचं. गरमा गरम चिकन फ्राईड राईस. कोथिंबीर घालून घेते मी, भरपूर सारी आहे आता बाजारात भरपूर येते. कोथिंबीर घालून घेतली. थोडासा सुगंध येण्यासाठी कोथिंबीरीचा मला सवय आहे, तर मी झाकण मारते, त्याने आपल्या रेसिपीला पूर्ण कोथिंबीरीचा सुगंध येतो. चला दुर्वांग खेळान इलो, बरोबर आपलं चिकन फ्राईड राईस झालो आणि तो इलो आपलं फ्राईड राईस झालो. मी गॅस केलंय बंद. आता करूया आपण प्लेटिंग. मस्त सुटसुटीत असं आपलं चिकन फ्राईड राईस तयार आहे. शेजवानच्या चटणी सोबत खावा, नाही खाला असंच पण भारी लागता. एकदा केलास की परत परत बनवून खावची इच्छा होतली. बघा घरच्या घरी झालं की नाही चिकन फ्राईड राईस. सगळ्या तयार आहे, भाज्या वगैरे आणलास आणि चिकन बिकन आणला, चिकन काही जास्त लागत नाही. या गटारीत पण ह्यो तुमच्याकडे चिकन फ्राईड राईस होऊ शकता. मुलांची फरमाईश पण पूर्ण होता आणि आपल्याक पण गटारीत काहीतरी नवीन खाल्यासारखं वाटतं. तर करशाल की नाही ता सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि केलास तर फोटो सुद्धा पाठवा. माका आवडत की तुम्ही माझी रेसिपी फॉलो करतास आणि स्किप न करता पण व्हिडिओ बघा आणि कोणाकोणाक शेअर पण करा. गटारी त्यांची सुद्धा चांगली होते. चला आपण ह्यो भात जर तुमका आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि parab kitchen बघत राहा.